कोंबड्या काय रांगोळ्या ठेवत नाही बाबा. किती दिवस वरती आलाय बघा. नमस्कार मित्रांनो, सकाळचे आठ वाजून बावीस मिनटं झालेली आहेत. पहा, आठ वाजून बावीस मिनटं झालेली आहेत. आपलं सगळं काम आवरलेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे भुईमुग खुरपायला. कोंबडा बघा कसा बाग देतोय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. चला आता लागायचं जे काम मला ते संध्याकाळपर्यंत, सुट्टी नाही आपल्याला. असं वाटतं मला काय नाही, आपण काय विचार नाही करायचा, विचाराच्या पलीकडे. असं काही लोकांना पण असंच वाटतं का हां हिने सतत कामच करत राहावा, तोच विषय सध्या लागू होतोय. चला हरकत नाही आहे, आलिया काय म्हणतात ना, काहीतरी असेल ते म्हणा, आलिया काय भोगावे असं काय काय असेल ते, जे असेल ते. व्हिडिओ मोठा होत असल्यामुळे मी त्याचे दोन भाग करणार आहे. डाउनलोड लवकर होत नाही, पूर्ण दिवस जातो, इकडे रेंज येत नाही आहे, म्हणून मी त्याचे दोन भाग करते, पहिला आणि दुसरा. पाहायला विसरू नका दोन्ही भाग. वेळ नाही आहे केव्हा ह्या सोंग ब शेंगा ना ह्या बसल्या बसल्या सोलायच्या. ह्याची भाजी खूप छान होते असं म्हणतात आपण. मी तर मला कधी करायला वेळच नाही मिळाला, पण आता कधी ह्याला सोलायला वेळ मिळतोय का काय माहिती. मित्रांनो, हा बंड्याचा आहे, मी ठेवलं हे बाजूला. पण हे बघा, ही आपल्या ना एका दिवसात एवढी अंडी निघाली. एक दोन तीन चार आठ नऊ अंडी निघाली, आजच निघाली. नऊ कोंबड्यांनी नऊ अंडी घातली. नऊ कोंबड्या आहेत आणि प्रत्येकाने अंडं घातले. ह्याच्यामध्ये छोट्या कोंबडीचं अंडे हे बघा, हे आज आता नवीन तलंगा म्हणतात ना, हे दोन हे तीन छोट्या कोंबडीचे अंडी आहेत. हे हे पहा, हे तीन छोट्या कोंबडीचे अंडे आहेत आणि हे मोठ्या कोंबडीचे अंडे आहेत. कशी अंडी, आज नऊ अंडी सापडली आपल्याला.
भगवंताच्या पायावर वाहिल्यामुळं मी तिकडे येऊ शकत नाही. याचा सरळ अर्थ असा आहे, जो पांडुरंगाचा दास आहे, पंढरपूरची वारी करतो, त्याला आपल्या वाडवडिलांच्या पितरांच्या नावाने पिंडदान करण्याची, गयेला जाऊन कर्म करण्याची, नारायण नागबळी करण्याची गरज नाही का? सात्विक मुलगा जन्माला आला तर मगाशी मी बोलून गेलो राजाओ, बेचाळीस कुळांचा उद्धार करतो, पण वारकऱ्याच्या घरामध्ये हे कर्म करण्याची गरज नाही. फक्त श्रद्धायुक्त अंतःकरणाने केलं तर त्याला मुक्ती मिळते. महाराज म्हणले, मी माझा देह भगवंताच्या पायावर अर्पण केला, पिंडपदावरी दिला पुलिया करी. आणि माझा देह भगवंताच्या पायावर अर्पण केल्यामुळं मला गयेला जायची
माझे झाले गयावर
पंढरपूरचा वारकरी झाल्यामुळं मी पितरांच्या ऋणातून मुक्त झालो असं महाराज स्पष्ट सांगतात. तिसरा प्रश्न महाराजांना विचारला, महाराज आम्ही गयेला गेल्यानंतर पिंडदानाचा कार्यक्रम करतो, ब्राह्मणांना बोलावतो, त्या ठिकाणी विधी करतो आणि विधी करून त्या ठिकाणी संगमावरती भगवान पितरांच्या नावाने पिंडदानाचा कार्यक्रम करतो. तुम्ही असं काही कर्म पंढरपूरमध्ये करता का की तुम्ही त्या ऋणातून मुक्त व्हाल? महाराज म्हणले मी ही कर्म करतो. काय कर्म करतो? अभंगाचं तिसरं चरण. हकारोनी सांगे तुका, म्हणजे बोंब मारली, बोंब ठोकली. हकारोनी सांगे तुका नाम घेता राहू नका. हे कर्म केलं संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला. हरिभजनी हे ढवळीले जन, स्वतःही परमार्थ केला, इतरांना करण्याकरता प्रवृत्त केलं, हे कार्य मी केलं आणि हेच कर्म मी जीवनामध्ये केलं. काय? संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला, हरिभजनी हे ढवळीले जन, हे कर्म केलं. तुम्ही तिकडं ते कर्म केलं असेल, माझं हेच कर्म माझ्या फळाला आलं म्हणून फिटले पितरांचे ऋण माझे झाले गया वर्जन, फिटले पितरांचे ऋण. उदाहरण एक सांगतो आणि माझी सेवा संपवतो. वडिलांचं अपुरं कर्म पुत्राने पूर्ण केलं तर त्याला मुक्तीच मिळते. ऐका, पाच पांडवांचे वडील राजा पंडू शापित होते. पंधरा मिनिटं अजून मी सोडतच नाही, कारण मी लेट आलोय म्हणल्यानंतर थेटच काम करणार आहे. सव्वा बारा साडेबारा करतो, तसं अजिबात काळजी करू नका, घाटा करत नाही पाकिटात मी सुद्धा. शंभर टक्के साडेबारापर्यंत येतो. विठाला विठाला. पत्नीला स्पर्श करशील जळून खाक होशील. काय शाप होता? पत्नीला स्पर्श करशील जळून खाक होशील. पंडूराजाने विचार केला, एवढं मोठं वैभव आहे. माद्री आणि कुंती दोन पत्नी होत्या महाराज. कुंती पाच पांडवाची आई, माद्री तिथं सुंदर होती. दोन पत्नी असून वैभव भोगता येत नाही, पत्नीचा भोग घेता येत नाही, काय करायचं या सुखाला? म्हणून पंडूने विचार केला आणि पंडूराजांनी काही कालांतराने वैभव सोडलं. राजाचा, गादीचा, वैभवाचा त्याग राजा पंडूने केला आणि पंडूने अंगावरती महाराज वस्त्रालंकार काढून ठेवले, अंगाला वेली गुंडाळल्या आणि राजा अरण्याकडे प्रवेश करू लागला. तेवढ्यामध्ये पत्नीनं पाहिलं, माद्री आणि कुंती समोर आल्या आणि त्यांनी स्वामीला हात जोडले, सांगितलं स्वामी कुठे चाललात? तिने सांगितलं मी त्याग करतोय वैभवाचा, मला एकांतामध्ये जाऊ द्या. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती. एकांतामध्ये जर परमार्थ केला तर फलद्रूप होत असतो, मला जाऊ द्या. खरं म्हणजे त्याला पत्नीचा त्याग करायचा होता, पण सांगता येईना. तिने सांगितलं मला जाऊ द्या. पत्नीने सांगितलं आपण ज्यावेळेस सात फेरे घेतले अग्नीच्या समोर, त्यावेळेस ब्राह्मणासमोर आपण शपथ घेतली आहे की तुमच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. आतापर्यंत सुख भोगलं, आता तुमच्याबरोबर मला अरण्यामध्ये दुःख भोगायचं, आम्हाला येऊ द्या. असं माद्री आणि कुंती म्हणत होत्या त्या काळच्या. अलीकडच्या माद्री आणि कुंती म्हणते तुझं तू काळ कोण.
जा तू जा म्हणते ना, आम्हाला तुझी गरज नाही. खरं सांगा बरं, खरं आपण वरीला गेल्यावर काय घरची फोन फोन करतात का आपण फोन करतो? आपण फोन करतो. आपण आपल्याला काळजी असते घरच्यांची. आपण उगं म्हणायचं हॅलो बरे का, तुझी काळजीच कोण करत नाही राजा, तुला कंटाळलेली घरची लोक आहे, तू आपलं जायचं काम कर, रामकृष्ण हरिमन. इकडं कशाला घासाला पाणी दिलं का, ऊस खुरपला का, गायची धार काढली का, डोक्यातनं काढा. कमीत कमी संसार कमीत कमी पंधरा दिवस तरी डोक्यातनं काढला पाहिजे हो. जाऊ द्या, आठ दिवस तरी काढला पाहिजे. आठ तास सुद्धा आपल्याला निघत नाही हो. आठ तासातून चार बारा व्हिडिओ कॉल करून घरी बघतो येड्या, कशाचा संसार सोडतो आपण? नाही. तिने सांगितलं पत्नीसह शेवटी स्त्री हट्ट आहे आणि मग पूर्ण करण्याकरता पंडूराजा म्हटले ठीक आहे चला. माद्री आणि कुंती दोन्हींनी संसाराचा त्याग केला आणि दोघही दोन पत्न्या आणि पंडूराजा अरण्यामध्ये निघाले. सोडिला संसार प्रवेश केला. पत्नीला एका बाजूला आणि एका बाजूला तिने पर्णकुटी स्थापन केली. पत्नीला सांगितलं माझ्या जवळ येऊ नका, काम जर निर्माण झाला आणि काम वासनेने तुम्हाला स्पर्श केला तर मी जळून खाक होईल, मला शाप आहे. माद्रीने कुंतीने विचार केला काय करावं. एके दिवशी कुंती पाणी आणण्याकरता गेली, माद्री जवळ होती. एत लावण्याची लवाळी, लावण्य एक दशा आहे. प्रथम वर्षाकाळी ज्ञानोबाराय म्हणतात सोळा ते चोवीस हे वय लावण्याचं वय आहे. ह्या वयामध्ये माणूस फसतो. काळा असू द्या, दिसायला मेकडा असू द्या, हेंद्रा असू द्या, चपटा नाकाने असू द्या, पण दिसायला सोळा ते चोवीस या वर्षामध्ये माणूस गोड दिसतो. तसं लावण्याची लवाळी ज्ञानोबाराय म्हणतात. आणि त्याच वयामध्ये माणूस तिला काम वासना निर्माण झाली आणि माद्रीला काम वासना निर्माण नंतर पत्नीला स्पर्श केला. स्पर्श केल्याबरोबर शाप होता, जळून खाक होशील. आणि जळून खाक झाल्यामुळं यमाच्या दरबारामध्ये जाण्याचा त्यांचा अधिकार प्राप्त झाला. ऐका, इकडं भगवंताच्या पादेवाच्या वरदानातून पाचही मुलाची निर्मिती झाली. पाच पांडवांनी कारभार घेतला. सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे. अख्खं महाभारत घडलं आणि हस्तिनापूरचा कारभार धर्मराजाच्या ताब्यामध्ये आला. कालांतराने तिकालगमन करणारे नारद महर्षी तिन्ही काळामध्ये जायचे, यम दरबारामध्ये गेले. पुण्य पुण्याचा पहारा आणि पुण्याचा संचय खाली मुलांनी कर्म चांगलं केल्यामुळे वाढला होता. म्हणून यमाच्या दरबारामध्ये यमाच्या अर्ध्या आसनावर बसण्याचा अधिकार राजा पंडूला प्राप्त झाला होता. त्रिकालगमन करणाऱ्या नारद महर्षीने त्यांनी पाहिलं आणि मग यम दरबारामध्ये गेल्यानंतर यमाने उठला आणि यमाने साक्षात नमस्कार घातला आणि सांगितलं किम कारणमागतः, कशा करता येणं केलं. नारद म्हणतात त्याला. नारदाला सगळीकडं किंमत अशी, त्याला नारद म्हणतात. मग कुठल्या पक्षात द्या, तुतारीकडे जा त्याला किंमत राहते, घड्याळाकडे या त्याला किंमत राहते, नाहीतर पंजाकडे जा त्याला किंमत राहते, कमळाकडे या त्याला मालच मिळतो होतो. तेवढ्यामध्ये पंडू राजाकडे पाहिलं, पंडूची मान खाली होती. पंडू राजाला प्रश्न विचारला, राजा यमाच्या अर्ध्या आसनावर बसण्याचा अधिकार असताना सुद्धा तू एवढा दुःखी का?
राजाने उत्तर गोड दिलं. राजा म्हटला, यमाच्या अर्ध्या आसनावर बसण्याचा माझा अधिकार आहे, पण यमाच्या दरबारामध्ये येणारा प्रत्येक जीव हा पापी आहे. मारिती तोडिती झोडिती यमाचे निष्ठुर बहुसाल, त्यांना झालेल्या यातना मला पाहत नाहीत. मग यम दरबार सोडून स्वर्गलोकामध्ये जा. त्याने सांगितलं जाऊ शकतो, पण खात्यावरती रिझर्वेशन करण्याकरता बॅलन्स कमी. कशाचा बॅलन्स? पुण्याचा बॅलन्स कमी आहे. मग काय केलं पाहिजे? काय नाही म्हटले, एक काम करा, माझ्या मुलांना माझ्या नावाने पिंडदान करायला सांगा आणि यज्ञ करायला सांगा. ते यज्ञाच्या द्वारे जपी तपी सिद्ध साधक संन्याशांना अन्नदान करा. जर अन्नदान केलं, वस्त्रदान केलं, भूदान केलं, महाराज सुवर्णदान केलं तर पुण्याची वाढ होईल आणि मला स्वर्गाला जाण्यासाठी वाट रिकामी होईल. एवढा निरोप माझ्या पाचही मुलांना द्या, असा निरोप दिला. त्रिकालगमन करणारे नारद महर्षी यम दरबार सोडून मृत्यूलोकामध्ये आले. हस्तिनापूरमध्ये प्रवेश केला. हस्तिनापूरचा कारभार धर्मराजा पाहत होते. धर्माने यथार्थ स्वागत केलं आणि विनंती केली, ऋषिवर्य कुठून आलात? यमाच्या दरबारातून. आमच्या वडिलांचं काय चाललंय विचारलं. त्याने सांगितलं वडिलांचा निरोप आहे, अं, त्यांचं अपुरं कर्म तुम्हाला पूर्ण करावं लागेल. काय कर्म करायचंय? त्यांच्या नावे पिंडदानाचा कार्यक्रम करायचा, यज्ञादिक कर्म करायचं आणि यज्ञादिक कर्म करून अन्नदानाचा जर कार्यक्रम केला तर पुण्याची वाढ होईल आणि एकदा पुण्याची वाढ झाली तर त्यांना स्वर्गाला जाण्यासाठी वाट रिकामी होईल. मान्य केलं महाराज. आणि मग यज्ञादिक कर्म केलं. जपी तपी सिद्ध साधक संन्यासी ऋषीवर्य सगळ्यांना यज्ञादिक कर्मामध्ये यथेच्छ दान दिलं, सुवर्णदान केलं, गाईदान केल्या, अन्नदान केलं आणि हे सगळं कर्म केल्यामुळं पुण्याची वाढ झाली आणि आपल्या वडिलांना यमदरबारातून स्वर्गलोकाकडे जाण्यासाठी वाट रिकामी झाली. वडिलांचं अपुरं कर्म मुलाने जर पूर्ण केलं तर फिटले पितरांचे ऋण. पितरांचे ऋण फेडण्यासाठी महाराज आपण हे कर्म करावं लागतं. म्हणून हा कसरे परिवार आपल्या वाडवडिलांचं श्राद्धाचा विधी.
का रे बाळा, का ब्रुनो तर याचा जरा पण चालून देत नाही बाई. चल चल. मित्रांनो, आता तीन वाजून पाच मिनटं झालेली आहे. साडेबारा वाजता मी घरी आले. आठ वाजता साडेआठला गे आठ सव्वा आठला गेले होते, साडेबाराला घरी आले. जेवण वगैरे केलं बाहेरच. अजून आमच्या घरात पावर नाही. जे ताणून दिलं ते आत्ता उठले. आता ते म्हणते तर अजून ऊन आहे, चार वाजता जाऊ, पण नाही, आपल्याला हळूहळू करायचं. आपल्याला बरेच कामं पेंडिंगला पडलेली आहेत. आपले साहेब बघा बघा, धाराडूर ना पंढरपूर.
किती सुंदर सुंदर बाळ आहे माझं, गुलाबी गुलाबी नाक, पांढरा शुभ्र. पाहताय का कसं कडकडून ऊन आहे बरं का, भयंकर ऊन आहे. तो बघा ढिगारामध्येच उडदाचा, लोकांची उडदं झाली, रानं मोकळी झाली. हो दे आता काय करता, आपली पेरच उशीर आहे, आपला उडीद जाऊन हिरवाच आहे. ते तिकडं खाली पण बायका काम करतात, त्या तिकडे उठले आता बिचाऱ्या अकराला येतात कडक कडक उन्हात, आणि दोनला सुट्टीन लगेच तीनला हटायचं. आणि हे बघा ढग कसे जमा झालेत, असे ढग झाल्यावर फार छान वाटतं बा. शिखर दिसतंय ना, टेंबळे आईचं शिखर आहे ते. हे बघा हे शिखर, हे हे शिखर आहे ना, हे टेंबळ्या इकडे देवी आहे, बैलांच्या नखामध्ये तुळजापूरची देवी आलेली आहे. टेंबळ्याचं शिखर असं आम्ही म्हणतो. बघा असं असं गवत आहे ह्याच्यामध्ये, मूग होते ना, मूग म्हणून हे काय राहिलं सगळं मूग असल्यामुळे. <laughs> हे बघा किती लाडी गोडी लावतोय. ह्याची मी वाटी नाही ना आणली पाणी प्यायला, उडी मारली खाली मांडीवरनं.
सर जा तू तिथं पाणी दिलंय तुला.
इथपर्यंत
सर पिऊ दे मला.
इथपर्यंत आलो आम्ही मागणं, आणि अर्धी पात आहे अजून, पाच सव्वा पाच वाजले संध्याकाळचे, नाही सॉरी पाच वाजून अठरा मिनटं झाले की एकदमच अठरा मिनटं झालेले आहेत. पाच वाजून पाचला तर मी बंदच करते. चार साडेतीन वाजले यायला. सकाळनं भरपूर काम झालं, चार तास. हे बघा ब्रुनोला असं पाणी वाटावं लागतं प्यायला,
थांब.
वाटी नाही आणली ना. काय घर काय लांब आहे का, आपण लयच आगाव आहे बरं का हा पण. Thank you बोलतो, thank you बोलतो बघा लगेच.
वत ना.
काय बघा ह्याला भूक लागली का काय काय माहिती.
काय रे हिरो, ए हिरो, ए माझ्या हिरो, ए माझ्या बब्बर हिरो, ए माझ्या बब्बर शेर. फार स्वच्छ आहे. आम्ही हात लावला की लगे लगे पुसून टाकतो. ए मारे बब्बर शेर, ए मॅडम बब्बर शेर. दोन तीन दिवस जेवला नाही माझ्या वाघ. चला आता आपल्याला घरी जायचंय. गवत गोळा करता करता ही पात अर्धी ला अर्ध्यामध्ये आलेली आहे. सकाळी पूर्ण लागली साडेबारापर्यंत. आहे ते आहे ठीक म्हणायचं, डोकं दुखायला लागलं. आपल्याला उन्हात जमतच नाही, आपण उन्हात करतही नाही. साडेबारा वाजता घरी गेले होते, बारा वाजताच गेले असते, पण म्हटलं थोडं आहे, कशाला अर्धे अर्धे ठेवायचं. जीना है तो हसी के जियो. दे सेकंड दे, सेकंड दे. जीवन में एक पल भी रोना ना, हसी नहीं तो है जिंदगी. अरे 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 अरे, पाय दुखतो बाळाचा माझ्या, फार उड्या मारतो. बस का आता बघा, पाय दुखतो बोललो तर. हां हां, काय करू? हां आता करते ना. कुक वरण भात करू का आता, का खिचडी भात करू? ब्रुनो पण खाईल भात केल्यावर, वरण भात केला हा भात खाईल, आम्हाला वरण होईल. भाकरी बिकरी आता काय करणार नाही, सकाळी चपात्या केलेल्या. ब्रुनोचा छत्तीचा आकडा चपातीच्या, हो चपाती खात नाही हो. ए बंदुडी मामा, ए बंदुडी मामा, आता आम्हाला घरी जाऊ देणार आहे. अरे बंदुडी मामा घरी जाऊ देणार हो नन्नुडे बाबू, घरी जाऊ देणार नन्नुडे बाबू. आता ब्रुनो आम्ही हालू नको का? काय बघतोय मला तेच काय कळत नाही बाबाडे, अरे बाबाडे. असा आमचा ब्रुनो शेठ आहे. मला तो झाडच समजला लगेच. मित्रांनो संध्याकाळच्या सात वाजून पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण चाललोय पोथीला, थोडंसं पाणी पिते.
निघायचंय आता आपल्याला, भराभरी करायची. मित्रांनो काळोख फार होतोय, फार काळोख होतोय. चला मित्रांनो, आत्ताच आपण आलो बघा, दहा वाजून एकोणतीस मिनटं झालेली आहेत. आणि हा पहा आपला चंद्र, चतुर्थी आहे आज. हा पहा चंद्र आणि हा पहा माझा चंद्र. हा बघा, हा बघा माझा चांद. <laughs> अरे मेरा चांद, अरे मेरा चांद. बस बस बस, चल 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 बाजूला हो. हा फार धिंगाणा घालतो, उड्या मारतो. कुकर लावून गेली होती आणि वाफ बाहेर नाही आली ना कुकरची, तर मी बराच वेळ तसंच ठेवलं. मग मी बंद करून कुकर आणि गेले. आणि मग आता ना आता वरणाला फोडणी, कोथिंबीर पण कापून गेले, मिरच्या कापून गेले, <laughs> लसूण सोलून गेले होते. आता दोन चार पा दोन ते तीन पापड तळते, पटकन वरणाला फोडणी देते.
मी काय
मित्रांनो आता जेवण झालं माझं. आता वाजले आहेत अकरा. एक मिनटं तुम्हाला दाखवते.
म्हणून काही बोललेलं चालणार नाहीये.
दहा वाजून अठ्ठावन्न मिनटं झालेली आहेत.
इथून पुढे फर्स्ट ऑफ ऑल असं काहीतरी बोलायचं आणि जर बोलावं असं वाटलं तर आधी दहा वेळा विचार करायचा आपण काय बोलणार आहोत.
दहा वाजून अठ्ठावन्न मिनटं झालेली आहेत रात्रीचे. जवळजवळ अकराच अकरा वाजत आलेले आहेत.
Sorry sir. आणि ऐका, मी मी सगळ्यांनाच एक गोष्ट सांगतोय, सगळे जागीरदार, माझी वाईफ आहे, पण पण इथे तर माझ्या फक्त सेक्रेटरी,
मित्रांनो तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहताय का? जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.
त्यामुळे इथे आपण कामाचं बोलू आणि कामच करू.
मित्रांनो मी मीराताई, मी तुमची मीराताई इथेच थांबते व तुमची रजा घेते.
Is that clear?
पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि एकदा पुन्हा एकदा धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल.
मला तुमच्याशी बोलायचं होतं. आमच्या घरी आमची पहिलीच मंगळागौर आहे ना, त्यासाठी सुट्टी हवी.
बाय बाय मित्रांनो.
तुम्हाला कळतंय का तुमच्यावर किती रिस्पॉन्सिबिलिटी?